नमस्कार मित्रांनो, हो का आज कसं चाललंय शेतकऱ्याचं? आज हो का पापड बनवायचं चाललंय बघा.
आता उन्हाळ्याचं काय करतो
लागत आहे खायला.
लोक करतात, आपण नाही का करायचं.
हा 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 हो का असं चाललंय लाटायचं काम.
उन्हाळ्याचं पापड, सांडग, पापड्या काय लोक बंद आहे काय?
हा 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 हा
कोणी तांदळाच्या करतं, कोणी ज्वारीच्या करतं.
हा हो का मित्रांनो, हो का पापड,
हा त्यांना म्हणा ये खायला, पापड खायला या म्हणा.
हो का पापड.
करतो तर डाळ होती उडदाची,
हा हे का असं लाटायचं, लाटून रात्रीच मळून ठेवलं होतं भिजून.
लय भिजले बा,
हं?
लय लांब होते पर टर टर.
पलीकडे करा कॅमेरा माझ्यापासून जरा. आता करा अलीकडे थोडा. हे असं लाटायचं चाललंय.
हम्म
हे असं एकच नंबर काम आहे मित्रांनो, करावं लागते, खायला लागते.
आता हिला बी विकत आणावं का कुठं
नाही आता इकत आणायचं आपल्याला परवडतंय का इकत आणायला? काय
एवढं एवढं
इकतचं किती येतंय पाकिटात, एवढं एवढं नाही येत, आपल्याला जमतंय का ते एवढं?
त्याला पाचशे रुपये पाकिटात.
हे का असं एवढं लाटलं मित्रांनो, बाका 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 बाका
भिजू घालावं लागतंय.
लय भिजलंय, लांबच आहे, टारा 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 टारा.
हम्म
हे असं चाललंय मित्रांनो. तुम्ही बी असं घरी करत जावा काम थोडं थोडं मित्रांनो, उन्हाळी काम म्हणजे जरा बरं राहतंय सगळ्यालाच, मदत करायची.
आता ती नोकरीला गेल्यावर कशाची करते ती?
हा तरी बी थोडं थोडं करावंच लागतंय ना.
ती काय नोकर ती काय शेतकरी आहेत का?
नाही मस्त पण
शेतकऱ्यालाच करू जाणं, शेतकऱ्याने घरी ती लगेच आणते पाकिट जाऊन आणि काढते तळते.
हा
आपल्या भाजी देत कधी आपण हराव भाजायची याला.
नाही नाही
आता
आमच्याकडे भाजून खातेत मित्र, तळीत नाही तर.
तळून कसं परवडून आपल्याला?
नाही नाही
तळून नाही परवडत, तळून कसं परवडून? तर त्यांचं काय, ते दिवसभर लई पैसा, तेलाचं डबं काय आणि काय काय, कसं आपल्याला काय
हा नाही
तळून नाही परवडत, तळून कसं परवडून? तर त्यांचं काय, ते दिवसभर लई पैसा, तेलाचं डबं काय आणि काय काय, कसं आपल्याला काय किटली न्यायची आणि किटलीत आणायची.
हा असं लाटायचं काम चाललंय. भिजलंय कचकटून, त्याच्यामुळं लांब होतंय टारा टारा.
आता उन्हाळ्याचं बसायचं ते खायचं बी काम नका का.
खायापुरतं करावं लागेल ना.
कोणती नाही तर लोकांनी किराणा आपण बघावं, त्याच्यापेक्षा आपलं करावं ना.
एकच नंबर काम चाललंय मित्रांनो. का पापड बनवायचं उडदाच्या डाळीचं आणि मटकीच्या डाळीचे ना,
मुगाची
मुगाची डाळ आणि मटकीच्या डाळीचे,
बोल उडदाची.
उडदाची आणि मुगाची चविष्ट लागते खायला ना.
हा मग काय
नुसते उडदाचं बी नाहीत खात बघा मित्रांनो आम्ही.
मुगाची घालायची मिसळ.
हा, मुगाची मिसळ घालायची. अजून काय पापड खार,
हा
पापड मसाला,
मिळते की साठ रुपयाला पुडी मिसळ,
हा साठ रुपयाला पुडी.
साठ रुपयाला पुडी मिळते.
हा
त्याने पीत होतं बघ,
हा हा हा
त्याच्यामुळे वाटतं नको घातलेली बरी. जळ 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 पितावाल्याला
हा काय असंच करावं लागते, लाटायचं काम करावंच लागते. दिसतंय ना व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये, नाहीतर काळपट दिसायचं.
हा.
दिसलीशी काय पर्याय, ती केलीशी काय पर्याय.
अजून झाल्यावर दाखवतो मित्रांना किती झाले. डबा भर होते ना पापडाचा, लागत आहे खायला.
मग काय आता घरची डाळ एवढी एवढी किलो होती ती, एवढ्यात किती किलो किती पापड होते.
हा,
पिठाचं
डाळ घरचीच आहे मित्रांनो, उडदाची घरची डाळ आहे, मुगाची घरचीच आहे. इकाच काय आणून परवडतंय का आपल्याला शेतकऱ्याला?
पैसाच नसतो शेतकऱ्याजवळ. काय आणि मसन मोठा विकत खावा नोकरदारानेच, शेतकऱ्यांना नाही खावा.
हा हा हा
शेतकऱ्याजवळ काय विकत खायचं मला काय लंगोटी पुरायची नाही. मग काय
इकून इकून खावं लागेल मग.
हा
हो का मित्रांनो, असं आहे.
एखाद्याने विचारली लंगोटी काय केली तर विकून खाल्ली.
दिसतोय का? हो का हो का हो का हो का दिसतोय का पापड? असं टाकायचं. आता वरती वाळू घालायचं मस्तपैकी,
आता उन्हाळं चाललंय,
वरती वाळू घालायचं मस्तपैकी.
आता उन्हाळं चाललंय, वारं नाही, ते सर्द ना वारं नसतं.
हा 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 वार नसते सर.
मग काय तर मीठ आहे, गोडी दे, पापड खरे.
हा चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसं चाललाय आपला व्हिडिओ.
तोपर्यंत मित्रांनो बाय. नमस्कार मित्रांनो, आज दिवसभर बघा पापड लाटले, त्याच्यामुळे कंटाळा आला. तो म्हणलं आता चहा करून प्यावा म्हणलं, जराशी कोरा चहा प्यावा म्हणलं, म्हणजे जरा उलशी अंगातलं मस्तपैकी फ्रेश राहील अंग जरा. तर एवढं पाणी टाकतोय चहाला, दाखवतो तुम्हाला झाल्यावर, चहा झाल्यावर दाखवतो. ओके तेव्हा मित्रांनो आता चहा ठेवलाय बघा. आता चहा पाणी गरम झालंय, आता त्याच्यामध्ये साखर चायपत्ती टाकायची, थोडे तुळशीचा पाला पण टाकायचा जरा, उन्हाने जरा काय होतंय अंग गरम होतं ना, मग तुळशीचा पाला टाकला ना थोडा अंगामधले ताप कमी होतो. आणि दिवसभर घाम आल्याला काम केलंय ना, पापड लाटले आज भरपूर पापड लाटले मित्रांनो, दाखवतो वाळायला टाकलेत, वाळायला टाकलेत ना पापड, खूपच लाटले आज. आता टा थोडंसं दुधाचा चहा नाही घेत मित्रांनो, कोरा चहा पितोय मी ना. आमले पित्त असल्यामुळे डॉक्टरनी सांगितलंय कोरा चहाच घेत जा म्हणले, दुधाचा चहा नका घेऊ म्हणले. असं आहे मित्रांनो, काय करणार, दुधाचा चहा प्यायला की पित्त वाढतोय, आमले पित्त आहे ना. तर चला मित्रांनो तुळशीचा पाला आणतो, मग दाखवतो तुम्हाला अजून. हो का मित्रांनो, तुळशीचा पाला टाकायचा आहे थोडासा त्याच्यामध्ये. हो का, हो का पाला आणलाय, धुवून आणलाय. तर म्हटलं चहात पाला टाकला ना एकदम खमंग होते बघा. तुळशीचा पाला टाकायचा चहामध्ये, अंगातली ताप बी पार एकदम क्लिअर होते. आता चहा उकळलाय ना, तर म्हणून म्हटलं थोडा पाला टाकला म्हणजे त्याच्यात अर्क उतरल ना चहात, खमंग वास येतो एकदम बेस्ट, त्याला म्हणते मस्त मस्त खमंग वास आहे, झणझणीत. हो का चहा उकळला आता मित्रांनो. आता हे वा चहा वाटप करतोय. तुळशीचा पाला पण टाकलाय जराशी झणझणीत होईल ना म्हणजे. ते मोठ्या ताटात देऊ काय?
दे, काय होतं त्याला आता घेऊन आणून मानताय पाठ. तू बस काय ये गं मग.
घ्या. शेगडी बंद करू का?
हा.
आता शेगडी बंद करतोय. आज लाईट होती म्हणून शेगडीवर केलं, नाही तर मी चुलीवरच करत असतो मित्रांनो. हो का मित्रांनो, आता चहा वाटप केली.
हं.
एक नंबर क्वालिटीचा चहा आहे, दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे.
एकच नंबर आहे. आज सीन आला, काम आहे, काम करून कंटाळा आला.
कपाळ
पापड करून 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 हात दुखायला लागले असं लाटू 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 लाटू.
कपाळ दुखत आहे माझं, राव राव फिरफिर दुखत आहे.
एकच नंबर क्वालिटी झाली मित्रांनो चहाची. कोरा चहा आहे पण एकच नंबर क्वालिटी. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो, आणि कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो. चला बाय.